आज परत एकदा आपल्या सर्वांना एका धसक्याने एकत्र आणलेलं आहे. जिजांचा जाणं हा फार मोठा धक्का आहे. मी नांदेडमध्ये गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या दौऱ्यात होते आणि मला फोन आला, रामभाऊंचाच आला, अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले की जिजांचा अपघात झालाय आणि फक्त पायाला मार लागलाय. थोड्या वेळाने निरोप आला की डॉक्टर काही सांगत नाही, तुम्ही डॉक्टरला बोला ताई. मी डॉक्टरला बोलले. त्यावेळी ज्या वेदना मला झाल्या त्याच वेदना तीन जून दोन हजार चौदालाही झाल्या. हे स्थान माझ्या आणि माझ्या परिवाराच्या हृदयात जिजांचं आहे. माझे वडील गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हा आपल्यात राहिले नाही तेव्हा काही तुम्ही आमचे लेक आहात आणि आम्ही नेहमी तुमच्या सोबत राहू असं म्हणणाऱ्या जिजांच्या आत्म्याला एवढंच सांगेन, लेकीला तीन दिवसाचं सुतक असतं, तीन दिवस तुमची लेक तुमच्यासाठी इथे बसून आहे आणि हेच नातं तुमच्या सर्व परिवाराशी माझ्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत राहील, हे वचन मी जिजांच्या आत्म्याला देते. इतका सालस, इतका कुठलाही गर्व नसणारा आणि अत्यंत अत्यंत गोड असा ज्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असणारा असा जिजांचा चेहरा आपल्या कुणाच्याही डोळ्यासमोरून कधीच जाणार नाही. जिजांनी जे प्रेम दिलं, मला सगळे पंकजाताई म्हणत होते, मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर जिजांनी ताईसाहेब म्हणायला सुरुवात केली. ते शेवटचा परवा रामटेकवर माझ्याकडे जेवायला आले तेव्हा पूर्ण पिशवी भरून जांभळं घेऊन आले आणि ताई हे जांभळं मी तुमच्यासाठी आले. इतकं माया करत होते हो. राजकारण्याला सर्व मिळतं पण माया करणारी माणसं फार कमी आहेत. जिजांनी आमच्यावर खूप माया केली, सन्मानही दिला आणि प्रेमही केलं. काही तुम्ही वयाने लहान आहात पण मानाने मोठा आहात म्हणून माया पण केली आणि सन्मानही दिला. असे माणसं परत होणारच नाही. ही एक साचा होता ईश्वराने बनवलेला, तो मला वाटतं आता पुढच्या पिढीमध्ये असणं खूप खूप कठीण आहे. जिजांकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून नेहमी शिकले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिजा इतके आजारी होते, रोहित मला सारखा भेटायचा, ताई जिजांना काही शक्य नाही, जिजा फिरू शकत नाही, जिजा खूप आजारी आहेत. मी जिजांना म्हणलं, जिजा यंदा निवडणूक लढवायची नाही, आपल्याला जगणं महत्वाचं आहे, सर सलामत तो पगडी पचास. जिजा म्हणले, ताई तुम्ही म्हणाल ते मान्य आहे. आणि जिजांनी ते मान्य केलं. लेकरांनी, तिघे पोरांनी आणि वहिनींनी आणि सगळ्या भावांनी एवढं प्रेम दिलं, एवढी सेवा केली की जिजा मरणापासून परत आले आणि अशा क्षुल्लक अपघातात आज आपल्यातून जिजा गेले. मला ईश्वराचा खेळच कळत नाही. खरंच ईश्वराला चांगल्या लोकांची तिथेही गरज आहे. जिजा त्यामुळेच आपल्यातून आज ईश्वराकडे गेलेले आहे. त्यांच्या परिवाराला जसं माझ्यासाठी ते उभे राहिले तसंच त्यांच्या सर तिघेही मुलांसाठी मी उभी राहीन. माझी पात्रता किती आहे मला माहित नाही, पण कधीही जिजांच्या प्रेमावर आणि त्यांनी केलेल्या मुंडे साहेबांवरच्या भक्तीच म्हणायचे, ते हनुमान म्हणायचे. काय त्याच माणसाचं जर रक्ताचे गुणसूत्र तपासले ना तर जातीवादाचा अंश देखील आपल्याला सापडणार नाही. असा हा माणूस खूप खूप चांगला देव माणूस देवाकडे गेला. मी जिजांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली वाहते. लेक म्हणून प्रेमाने ज्यांनी सन्मान दिला आणि लेक म्हणून साथ दिली त्या जिजांच्या परिवाराला मी कधी